भगवान श्रीकृष्ण आणि राधा देवी यांचं जे प्रेम आहे, या प्रेमानं अखंड विश्वाला प्रेम करावं तरी कसं हे शिकवलं. प्रेमाची व्याख्या काय हे आपल्याला सांगितलं. भगवान श्रीकृष्णांचं राधेवरती एवढं प्रेम होतं ना, राधादेवीवरती, की आजही आपण पाहतो ऐकतो की भगवान श्रीकृष्णांच्या अगोदर राधा हे नाव घेतलं जातं, राधाकृष्ण आपण म्हणतो. परंतु ही राधा कोण आहे बरं? राधादेवीचं पुनर्जन्माचं रहस्य काय ते आपण जाणणार आहोत. तर लक्ष्मी माता म्हटलं तर रुक्मिणी माता आहेत, नारायण म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आहेत. लक्ष्मी हीच रुक्मिणी माता आहे, परंतु राधा कोण आहे हा प्रश्न आपल्या डोळ्यापुढे उभा राहतो. राधा फक्त 11.5 वर्ष राधा देवी भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर होत्या, फक्त 11.5 वर्ष. नंतर भगवान श्रीकृष्ण आणि माता राधा या ठिकाणी वियोग झाला, म्हणजे ताटातूट झाली की याच्यानंतर 100 वर्ष परत भगवान श्रीकृष्ण आणि राधा भेट झालीच नाही हो. कारण भगवान श्रीकृष्ण फक्त 11.5 वर्ष वय असताना वृंदावन सोडून मथुरेला गेले कंसाला मारण्यासाठी, आणि जाताना राधादेवीला सांगून गेले की मी फक्त 2 दिवसामध्ये परत येतो. याच्यानंतर 100 वर्ष राधादेवी आणि भगवान श्रीकृष्णांची भेट झालीच नाही हो. आणि 100 वर्षानंतर जी भेट झाली ती भेट कुरुक्षेत्रावरती झाली. भगवान श्रीकृष्ण स्नानासाठी नदीवर गेले होते, त्या ठिकाणी राधादेवीची भेट झाली. परंतु राधादेवी कोण आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. तो मित्रांनो, राधा आणि भगवान श्रीकृष्ण दोन नाहीत हो, एकच आहेत. तर मित्रांनो, राधा देवीच्या पूर्वजन्माचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. भगवंतांनी दिलेला शब्द भगवंत पाळतात, या जन्मात नाही पुढच्या जन्मात नक्की पाळतात. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. आमच्या चॅनलवरती आपण प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ठिकाणी त्रेतायुगातला प्रसंग आहे की ज्यावेळी प्रभू श्रीरामानं सीतामातेचा त्याग केला होता आणि सीतामातेला म्हणजे जंगलामध्ये सोडलं होतं. 11.5 वर्ष सीतामाता जंगलामध्ये राहिली, वनामध्ये. प्रभू श्रीराम आणि माता सीता खूप प्रेम होतं एकमेकावरती, दोघंही वेगळे राहू शकत नव्हते. परंतु केवळ आपल्या राज्यातील रयतेतील म्हणजे परटाच्या सांगण्यावरून सीतामातेचा त्याग केला होता. मित्रांनो, विचार करा की सीतामाता गर्भवती होती, तरीही या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांनी सीतामातेचा त्याग केला. त्याचं कारण प्रभू राम राजा होते हो. मर्यादा पुरुषोत्तम म्हटलं जातं की आमचा राजा न्याय देणारा राजा आहे, आणि त्यामुळं प्रभू रामचंद्राकडं संपूर्ण या रामराज्यामध्ये कुणीही बोट दाखवू शकत नव्हतं.
कारण प्रजेला वेगळा न्याय आणि राजाला वेगळा न्याय असं त्या ठिकाणी नव्हता. म्हणून तर आजही म्हटलं जातं रामराज्य असावं. आणि रामराज्याची आठवण हजारो वर्षाचा काळ गेला तरी आपल्याला आठवण होतेच, रामराज्य. एक वचनी एक बाणी प्रभू रामचंद्र. ती गोष्ट फार मोठी परटाची. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय की माता सीतेला 11.5 वर्ष वनामध्ये राहावं लागलं होतं, जंगलामध्ये. आणि याच्यानंतर सीतामाता परत ज्या वेळेला माघारी आली त्यावेळी धरती माईच्या पोटामध्ये सीतामाई गेली, जमिनीमध्ये खाली. आणि या ठिकाणी सीतामाता जंगलामध्ये असताना प्रभू रामचंद्राने एक यज्ञ केलेला होता. तो यज्ञ एवढा भव्य होता, असा होता की तो यज्ञ पत्नीशिवाय पुरा होत नव्हता. कारण कुठलीही पूजा, यज्ञ, अनुष्ठान पत्नीशिवाय पुरं होत नाही. कारण जो गृहस्थ आश्रमामध्ये ज्याचा विवाह झालाय त्याला पत्नी असतानाच हा पूजापाठ, यज्ञ, अनुष्ठान करण्याची परवानगी असते. आणि या ठिकाणी रामराज्यामध्ये प्रभू रामचंद्रांना फार मोठा यज्ञ केला होता. आणि त्याचे जे आचार्य आहेत त्या यज्ञाचे पंडित, मग आपण ब्राह्मण म्हणू, वशिष्ठ ऋषी होते. आता सीतामाता तर जंगलात, वनात, आणि सीतामातेशिवाय या ठिकाणी यज्ञच संपन्न होत नव्हता. म्हणजे यज्ञाचंच फळ मिळणार नव्हतं सीतामाता नसेल तर. प्रभू रामचंद्रांना विचारलं वशिष्ठ ऋषींना की आता याच्यावरती उपाय आम्हाला तुम्ही काहीतरी सांगा. आणि गुरु वशिष्ठ ऋषींनी त्या ठिकाणी सांगितलं की सीतामातेची एक सोन्याची सुंदर अशी मूर्ती बनवा आणि ही सीतामातेची मूर्ती तुमच्याबरोबर तुमच्या बाजूला त्या ठिकाणी ठेवा, म्हणजे यज्ञाला बसताना, यज्ञाच्या समोर बसताना. आणि सुंदर अशी मूर्ती सीतामातेची बनवल्या सोन्याची प्रभू रामचंद्रांनी. आणि वशिष्ठ ऋषींनी या सोन्याच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा केली, मंत्र बोलून. आणि विचार करा, जंगलातील सीतामातेचा अंश त्या सोन्याच्या मूर्तीमध्ये आला हो. तर मित्रांनो, या ठिकाणी सीतामाता साधारण नव्हत्या, अखंड या विश्वाची जगज्जननी माता होती. सामर्थ्य तेवढं मातेचं होतं. अहो, रावणाने जर अपहरण केलं असलं तरी त्यावेळी रावणाकडे नुसतं सीतामातेने रागाने बघितलं असतं ना, तर हा रावण जळून गेला असता हो. परंतु त्या ठिकाणी मर्यादा होती या अवतारामध्ये. आता या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा यज्ञ झाल्यानंतर सीतामाताची जी सोन्याची मूर्ती, त्या सोन्याच्या मूर्तीकडे प्रभू रामचंद्र दररोज एकटक पाहत राहू लागले, आठवण येऊ लागली. आणि त्यांनी ठरवलं की ही सीतामातेची सोन्याची मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करायची. आणि प्रभू रामचंद्र सीतामातेची ही सोन्याची मूर्ती घेऊन शरयू नदीच्या काठाला गेले हो. आणि सीतामातेची सोन्याची मूर्ती विसर्जित करण्यासाठी उचलली. आणि त्या ठिकाणी सोन्याच्या मूर्तीमधून सीतामातेच्या आवाज आला, प्रभू तुम्ही तर मला आपल्या जीवनातून दूर केलं, परंतु मी आता या मूर्तीच्या रूपात आपल्या चरणापाशी राहावं मला असं वाटते हो. आणि सीतामातेच्या मूर्तीतून हा आवाज येऊ लागला, प्रभू मला तुमच्या चरणाजवळ मूर्तीच्या स्वरूपात तर राहू द्या.
प्रभू रामचंद्र म्हणाले, सीता, जेवढे वर्ष तू माझ्यापासून दूर राहिलीच वनामध्ये, तेवढेच वर्ष तू माझ्याजवळ राहशील. असा आपण प्रेम करू की अखंड या विश्वाला आपण प्रेम म्हणजे काय दाखवून देऊ. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वचन दिलं सीतामातेला आणि नंतर सांगितलं की या जन्मात नाही सीते, पुढच्या जन्मात. तर मित्रांनो, पुढे तेच रामकृष्ण झाले, आठवा अवतार भगवान श्रीकृष्णांचा, आणि तीच सीता माता radha झाली हो. आणि म्हणूनच त्या ठिकाणी भगवंताने आपले वचन पूर्ण करण्यासाठी radha देवी बरोबर 11.5 वर्ष भगवान श्रीकृष्ण राहिलं आणि प्रेम केलं, अखंड विश्वाला दाखवून दिलं प्रेमाची व्याख्या काय. म्हणून आजही म्हटलं जातं राधा कृष्ण, प्रेम करावं तर राधा कृष्ण सारखं. म्हणून मित्रांनो, भगवंताची भक्ती करा मनापासून. जर आपण मनापासून भक्ती केली तर भगवंतालाही यावं लागतं तुम्हाला दिलेला शब्द पाळण्यासाठी आज सुद्धा. म्हणून मित्रांनो, देवी राधा आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामधला प्रेमाचा काळ तो फक्त 11.5 वर्षाचाच होता. हे सगळं विधिलिखित होतं, ही सगळी भगवंताचीच लीला आहे. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.